मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी सलीम कुत्ताच्या पार्टीत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर कसे, व्हिडिओ दाखवत नितेश राणेंची कारवाईची मागणी, तर चौकशीसाठी फडणवीसांकडून SITची स्थापना. सलीम कुत्ता आणि माझा काहीही संबंध नाही, व्हिडिओ मॉर्फ असू शकतो, नितेश राणेंच्या आरोपांना सुधाकर बडगुजर यांचं उत्तर. तर नाशिक पोलीस कमिशनरांकडून बडगुजरांची चौकशी. बीड जाळपोळ प्रकरणी 2 दिवसात SIT स्थापन करण्याची फडणवीसांची घोषणा. दंगलीत सहभागी असलेल्या कुठल्याच आरोपीला सोडणार नसल्याचा दिला इशारा. आरक्षणासाठी आतापर्यंत काय काय केलं 17 डिसेंबरपर्यंत सांगा, अन्यथा सर्व व्हिडिओ आणि फोटो समोर आणणार, जरांगेंचा सरकारला इशारा. ठाकरेंच्या मुंबईतल्या मोर्चाला पोलिसांची परवानगी, तर Dharavi करांना घर मिळू नये यासाठी ठाकरेंचा मोर्चा, देवेंद्र फडणवीसांचा आरोप. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालासाठी विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टाकडून मुदतवाढ. नार्वेकरांना 10 जानेवारीपर्यंत निकाल द्यावा लागणार. एकनाथ शिंदेंसोबत वरळी ठाण्यातून निवडणूक लढण्यास तयार, राजीनामा देऊन मैदानात या, आदित्य ठाकरेंचं पुन्हा शिंदेंना चॅलेंज. काँग्रेसच्या 4 आमदारांना निधी वाटपात झुकतं माप दिल्याचा आरोप, निधी न मिळाल्यास कोर्टात जाण्याचा इशारा, तर सर्वांना समान निधी देण्याचा प्रयत्न, अजित पवारांची माहिती. मुंबईतील शाळेत श्रीराम विषयावर विविध स्पर्धा घ्या, मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढांचं पालिका आयुक्तांना पत्र, तर काँग्रेस आणि ठाकरे गटाची टीका. हिवाळी अधिवेशन संपण्याआधी शेतकऱ्यांना मिळणार विशेष पॅकेज, पॅकेजसाठी प्लॅनिंग ठरल्याचं अजित पवारांनी केलं जाहीर.